ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस 80, अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग. श्री गणेशाय नमः. अपरे सर्वाणि इंद्रियकर्माणि च प्राणकर्माणि ज्ञानदीपिते आत्मसंयमयोगाग्नौ जुह्यति. दुसरे काही साधक सर्व इंद्रियांची व प्राण अपानादी वायूंची कर्मे विवेकाने प्रदीप्त झालेल्या आत्मसंयमरूप योगाग्नीमध्ये हवन करतात. एकी ययापरी पार्था दोषु क्षाळिले सर्वथा आणि की हृदयारणी मंथा विवेकू केला. तो उपशमे निहटिला, धैर्यवरी दाटिला, गुरुवाक्य काढिला बळकटपणे. ऐसे समरसे मंथन केले, तेथ झडकरी काजा आले, जे उज्जीवन जाहले ज्ञानाग्नीचे. पहिला ऋद्धिसिद्धींचा संभ्रमु, तो निवर्तोनी गेला धूमु, मग प्रकटला सूक्ष्मु विस्फुल्लिंगु. तया मनाचे मोकळे तेची पेटवण घातले, जे यमनियमी हळू वारले आयते होते. तेणे साधुकूपणे ज्वाळा समृद्ध, मग वासनांतराची या समिधा स्नेहेसी नानाविध जाळिलिया. तेथ सोहमंत्रे दीक्षिती इंद्रिय कर्मांच्या आहुती, तिये ज्ञानानळी प्रदीप्ती दिधलिया. पाठी प्राणक्रियेची स्त्रुवेनिशी पूर्णाहुती पडली हुताशी, तेथ अवभृत समरसी सहजे जहाले. मग आत्मबोधीचे सुख जे संयमाग्नीचे हुतशेष, तोची पुरोडाशु देख घेतला तिही. एक एशिया इही यजनी मुक्त ते जाहले त्रिभुवनी, या यज्ञक्रिया तरी अनानी आनानी परिप्राप्यते एक. पार्था, अशा प्रकारे कोणी आपल्या दोषांचे सर्वथा क्षालन करतात आणि कित्येक जण हृदयरूप अरणीवर विवेकरूप मंथा करतात आणि तो मंथा उपशमे म्हणजे शांतपणे दृढ करतात, धैर्याने दाबून ठेवतात व गुरुवाक्याने बळकट करतात. अरणी म्हणजे घर्षणाने अग्नी उत्पन्न करणाऱ्या पवित्र वृक्षाच्या डहाळीवर अशा प्रकारे समरस होऊन मंथन केल्याने झडकरी म्हणजे तात्काल क्रियाभाग कार्यभाग सिद्ध होतो, म्हणजेच ज्ञानाग्नी प्रज्वलित होतो. सर्वप्रथम रिद्धिसिद्धींच्या संभ्रमाचा धूर वा मोह नष्ट होतो आणि सत्य ज्ञानाचा सूक्ष्म स्फुल्लिंग प्रकट होतो. शमदमादी यमनियमांचे पालन केल्याने आपसुकच हलक्या झालेल्या मोकळ्या मनाचे त्या स्फुल्लिंगाला पेटवण घातले व त्याच्या सहाय्याने समृद्ध अशी ज्ञानाची ज्वाळा उत्पन्न झाली. मग विषय वासनादी रूपी समिधा त्यात माया ममता रूपी घृत लावून जाळून टाकल्या. तेथे सोहम मंत्ररूपी दीक्षिताने इंद्रिय कर्मांच्या आहुती त्या प्रदीप्त झालेल्या ज्ञानाग्नीला अर्पण केल्या. नंतर ज्ञानाग्नीमध्ये प्राणक्रियारूपी स्तुवा नामक यज्ञपात्राची पूर्णाहुती पडल्यावर तेथे समरसी म्हणजे ऐक्यबोध वा परमात्म्याशी समरसता हे अवभृत स्नान सहजच झाले. मग संयमाग्नीचे हुतशेष म्हणजे होमद्रव्यांचे हवन करून शेष राहिलेले जे आत्मबोध झाल्याचे परमसुख तेच पुराडोष म्हणजे प्रसाद म्हणून घेतले. ह्या त्रिभुवनात कित्येक जण अशा प्रकारे यज्ञाचे यजन करून मुक्त झाले आहेत. ह्या यज्ञक्रिया जरी अनानी म्हणजे अनेक प्रकारच्या असल्या तरी त्यांचे प्राप्य असे कर्मफल एकच आहे. द्रव्ययज्ञाः तपोयज्ञाः तथा अपरे योगयज्ञाः स्वाध्याययज्ञाः ज्ञानयज्ञाः संशितव्रताः यतयः. द्रव्ययज्ञ म्हणजे द्रव्याचा सत्पात्री विनियोग यज्ञाच्या भावनेने करणे होय. तपोयज्ञ म्हणजे यज्ञाच्या भावनेने तपश्चर्या करणे होय. तसेच योगयज्ञ म्हणजे योगाच्या विविध अंगांचा यज्ञाच्या भावनेने अभ्यास करणे होय. स्वाध्याय यज्ञ म्हणजे ऋग्वेदादिकांचे यज्ञाच्या भावनेने अध्ययन करणे होय. ज्ञानयज्ञ म्हणजे शास्त्रार्थांचा अभ्यास करून यथार्थ ज्ञान संपादन करणे होय. आणि क्लिष्ट अशा व्रतांचे काटेकोरपणे पालन करणे म्हणजे व्रतयज्ञ होय. एक द्रव्ययज्ञ म्हणिपती, एक तपसामग्रिया निपजवती, एक योग यागुहु आहाती जे सांगितले. एकी शब्दी शब्दू याजिजे, जो वाग्यज्ञ म्हणिजे, ज्ञाने ज्ञेय गमिजे तो ज्ञानयज्ञ.
हे अर्जुना, सकळ कुवाडे जे अनुष्ठिता अति साकडे, परी जितेंद्रियासीची घडे योग्यता वशे. ते प्रवीण तेथ भले आणि योग समृद्धी आथिले, म्हणून आपणपा तीही केले आत्महवन. हे जे योग सांगितले त्यातील एकाला द्रव्ययज्ञ म्हणतात, एकाला तपस्साधनेने केलेला तपोयज्ञ म्हणतात आणि एकाला अष्टांग योगयागाने केलेला योगयज्ञ म्हणतात. ज्यामध्ये शब्दाने शब्दाचे यजन केले जाते त्याला वाग्यज्ञ म्हणतात आणि ज्यात शास्त्रार्थाच्या अभ्यासाने ज्ञान अर्जित केले जाते त्याला ज्ञानयज्ञ म्हणतात. हे अर्जुना, हे सर्व यज्ञ कुवाडे म्हणजे बिकट वा अवघड असून त्यांचे आचरण करणे अतिसाकडे म्हणजे अतिशय कठीण आहे. परंतु ज्याने निर्धाराने इंद्रियांवर विजय प्राप्त केला आहे त्याला मात्र ते यज्ञ अधिकार परत्वे साध्य होतात, कारण त्यांनी मी देह आहे या धारणेचे आत्म्याच्या ठिकाणी हवन केलेले असते. अपरे अपाने प्राणम तथा प्राणे अपानम जुह्यति प्राणापान गती रुद्ध्वा प्राणायाम परायणः. अपरे म्हणजे दुसरे काही मुमुक्षु वा योगीजन अपान वायूचे प्राणवायूमध्ये हवन करतात. काही योगी प्राणवायूचे अपानवायूमध्ये हवन करतात, तर प्राणायामामध्ये पारंगत असलेले काही योगी प्राण व अपान वायूंच्या गतीचा निरोध करतात. मग अपाग्निचेनी मुखी प्राणद्रव्ये देखी हवन केले एकी अभ्यास योगे. एक अपानु प्राणी अर्पिती एक दोहो तेही निरुंधती ते प्राणायामी म्हणिपती पंडुकुमारा. कोणी अभ्यासाच्या योगाने अपान वायुरूप अग्नीच्या मुखात प्राणवायुरूप द्रव्याचे हवन करतात, तर कोणी प्राणवायूला अपानवायू अर्पण करतात आणि कोणी प्राण व अपान या दोहोंचा निरोध करतात. हे पंडुकुमारा, यज्ञ करणारे प्राणायामी म्हणतात. हरिः ओम हरिः ओम हरिः ओम. हरये नमः हरये नमः हरये नमः.